सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे इंस्टाग्राम. इंस्टाग्राम हे आपल्या भारतात नव्याण्णव टक्के लोक यूज करतात, पण तुम्हाला सांगतो Instagram hack होण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तर तुम्हाला मी सांगणार Instagram hack होण्यापासून कसं वाचवू शकता, कुठलं तुम्हाला सेटिंग ऑन करायचं आहे, ते सेटिंग तुम्ही जर ऑन केले तर तुम्हाला सांगतो तुमच्या लाईफमध्ये कधीसुद्धा तुमचं इंस्टाग्राम आहे ते हॅक होणार नाही. सगळ्यात पहिले तर सांगतो तुम्हाला, तुम्हाला माहिती असेल इंस्टाग्राम एखादं पेज जर तुम्हाला ग्रो करायचं म्हटलं तर किती मेहनत करावी लागते. आणि समजा तुमचं जर पेज एखादं ग्रो झालं आणि अचानक हॅक झालं तर तुम्ही विश्वास नाही तुम्हाला बसणार की एखादं पेज हॅक झाल्यानंतर तुम्हाला माहिती की ते रिकवर करता येतं, पण त्याची रीच पूर्ण डाऊन होते. तर तुम्हाला मी सांगणार आहे सगळ्यात पहिले तर एक सेटिंग आहे, ते सेटिंग तुम्हाला करायचं आहे जे की तुमच्या इंस्टाग्राममध्ये आहे. ते सेटिंग केल्यानंतर तुम्हाला सांगतो ज्यावेळी जो कोणी तुमचं इंस्टाग्रामवरचे पासवर्ड आणि जे की जीमेल I D काय असेल ते टाकेल त्यावेळी तुम्हाला डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येणार आहे. आणि तुम्हाला सांगणार कशा पद्धतीतून हे सेटिंग ऑन करायचं आहे. त्याआधी तुम्हाला सांगतो तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर सांगतो तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, म्हणजे मी त्याच्यावर व्हिडिओ आणेन. जर तुम्ही कमेंट्स केले नाही तर मलाही समजत नाही तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू.
तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो विदाऊट स्किप करता पहा, कारण की Instagram hack होण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि बरेचसे इंस्टाग्राम पेज हे हॅक होतात, तुम्हाला पण माहिती असेल. आता दोन हजार चोवीसमध्ये असे ब ठिकाणं तुम्हाला सांगतो असे इंस्टाग्राम पेज डेली हॅक होत असतात. त्यापासून जर वाचायचं असेल तर तुम्हाला सांगतो मी जे काही सेटिंग सांगणार त्या सेटिंग करणं महत्त्वाचे आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो इंस्टाग्राम अपडेट करणं हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला अपडेट करून घ्या. अपडेट नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जावा, इथून प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इंस्टाग्राम सर्च करा, इंस्टाग्राम डायरेक्ट तुम्ही अपडेट करून घ्या, जसं की मी अपडेट केलं आहे ऑलरेडी. त्यानंतर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुमच्या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करून घ्या. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर इथून पुढे जो मी व्हिडिओ सांगणार तो विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे समजणार आहे. एकदम लहान व्हिडिओ झाला आहे त्यासाठी सांगतो तुम्हाला विदाऊट स्किप करता पहा, मगच तुम्हाला समजणार आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर ते थ्री लाईन्स तुम्हाला दिसत असेल वर, त्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काहीसा इंटरफेस येईल. त्यानंतर अकाउंट सेंटरवर जायचं आहे. अकाउंट सेंटरवर गेल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीचा काहीसा नवीन इंटरफेस येईल. तुमचे दोन अकाउंट जर जॉईंट असतील तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जातील. ओके, त्यानंतर आपल्याला इथे एक ऑप्शन भेटेल तुम्हाला, जसं की पासवर्ड अँड सिक्युरिटी, त्या ऑप्शनवर क्लिक करा. जसं की बघू शकता अकाउंट सेटिंगच्या इथेच बघू शकता पासवर्ड अँड सिक्युरिटी, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट इथेच आपल्याला सेटिंग करायचं आहे. जसे की बघू शकता लॉगिंग अलर्ट ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे जितके अकाउंट्स असतील ते ओपन होऊन जाणार आहेत, अशा पद्धतीने बघू शकता. त्यातील तुम्हाला सगळ्यात पहिले तर अकाउंट तुमचा इथे सिलेक्ट करून घ्यायचा, अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर पाच ते दहा मिनिटात अशा पद्धतीने तुम्हाला काहीसा इंटरफेस येईल. इन ॲप नोटिफिकेशन अशा पद्धतीने येईल आणि लॉगिंग अलर्टमध्ये खाली लाईव्हवर आणि in app in app notification हे जे काय आहे हे टिक मार्क अशा पद्धतीने करून ठेवायचं आहे. हे टिक मार्क केल्याने काय होणार आहे तुम्हाला सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस तुम्ही टिक मार्क करशील त्याचवेळी तुम्हाला सांगतो ज्यावेळेस दुसरं कोणी तुमचं जे की लॉग इन करण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस तुम्हाला जे की अशा पद्धतीने टिक मार्क समजा इथे तुम्ही केली तर ज्यावेळेस दुसरा कोण तुमच्या दुसऱ्या फोनमध्ये जर इंस्टाग्राम ओपन करायला गेलं, लॉग इन करायला गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे ऑन केल्यानंतर तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो कधीसुद्धा तुमचं इंस्टाग्राम हॅक होणार नाही आणि तुम्हाला लगेच समजेल की कोणीतरी आपलं इंस्टाग्राम ओपन करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही तिथून पासवर्डसुद्धा चेंज करू शकता. हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनललाही सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.